कर्तव्यदक्ष तहसीलदार तुकडे मॅडम, जवळजवळ मॅडम, सर्व डॉक्टर टीम व सरपंच, उपसरपंच आणि या शिबिराचे आयोजक आदरणीय सोलापूर जिल्हा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख महेशदादा चिवटे साहेब, आज अतिशय महाशिवरात्रीच्या निमित्तानं हे आरोग्य शिबिर ठेवलं आहे. आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आज तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये हे अशी शिबिर होत आहेत. गेल्या वर्षी मॅडम आमच्या चिखलठाणमध्ये महेशदादांनी नेतृत्वात शिबिर ठेवून 1400 लोकांची तपासणी केली होती, 700 लोकांना मोफत चष्मे दिले होते आणि 700 लोकांना गोळ्या औषध दिले होते. आणि त्याचा एवढा परिणाम झाला की त्यांच्या लोकांची मागणी आहे की आता सुद्धा आपण महेशदादाच्या माध्यमातून आज सर्वसामान्य माणसाला दवाखाना परवडत नाही, परंतु आज लाखो रुपयाची गोळ्या औषध असतील, चष्मे असतील, हे महेशदादाच्या माध्यमातून हे सेवा केली जाते. ही सेवा अतिशय महत्वाची आहे की अशी सेवा आपण महेशदादा यांच्या माध्यमातून करतोय. आणि आपले मंगेशदादा चिवटे हे उपमुख्यमंत्र्यांचे OID असून त्यांच्या माध्यमातून गोरगरीब सर्वसामान्य जनतेच्या मुलं असतील, मोठे माणसं असतील, शस्त्रक्रिया असतील, सर्व लोकांना अतिशय मोठी मदत झाली आहे. म्हणून मी karmala तालुक्याच्या वतीने, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या वतीने आपलं चिवटे बंधूंचं, मंगेशदादा असतील, महेशदादा असतील, यांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. व राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून लाखो लोकांना आज पूर्वजन्म निर्माण झालेला आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा या चिवटे साहेब यांच्या बंधूंचं आणि आपण अशीच आपण सेवा karmala तालुक्यातील सर्वसामान्य जनतेची करावी असे मी सर्वसामान्य जनतेच्या वतीने करतो. व पुन्हा एकदा या मोठ्या आरोग्य शिबिरात सर्वांना, सर्व डॉक्टर असतील, सर्व टीम असतील, यांच्या मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो व महाशिवरात्रीच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.